नमस्कार सर्व ताईंना, श्री स्वामी समर्थ. तर आज झाली पुरा सकाळपासून सुरुवात आपल्या व्हिडिओला. तर आता काय म्हटले, पहिली झाडझटक करते, देवपूजा वगैरे तिकडची करून घेतलेली, आता थोडी झाडझटक. आता यशच्या रूम, आज मी आपलं आले ह्या यशच्या रूममध्ये. यशच्या रूममध्ये आज बघा विंडो लावून घेतली, पडदे लावले, तेव्हा थोडंसं कुठंतरी दिसतंय ते. तर आता मी बेडशीट वगैरे तुम्हाला बोलले ना, मी सगळे अंथरूण धुतले. हे बघा खाली आपले सगळे इथे हे कप्प्यामध्ये जेवढे बी अंथरूण आहेत इथे खाली, हे सगळे एवढे धुवून ठेवलेत मी. हे म्हणजे हे कोणी पाहुणे वगैरे आल्यावर लागतात ना हे सगळे एवढे, आणि यशला हे लागतात. यश एवढं खाली एवढं असं जाड अंथरूण टाकतोय, असं ब्लँकेट त्याचं, आणि त्याला गोधडी लागते. त्याची आजी त्याला अशा मोठ्या मोठ्या गोधड्या शिवून देते गावच्या. तर ही अशी खाली इथे ठेवून देते. हे बाकीचे सगळे धुवून ठेवले, कोणी आलं तर लागतं तेव्हा हे सगळे असं धुवून ठेवले. हे त्यांना वरतून कवर घालून घेतलेले आणि वरतून बेडशीट टाकलं की होत आहे. दोन्ही पण बाजूच्या गाद्या मी अशा आठ दहा दिवसातून पंधरा दिवसातून एकदा काढते, रोज नाही काढत गाद्या वगैरे. रोज फक्त असं फक्त वरच्यावर आपलं बेडशीट वगैरे सरळ करून गाद्या नीट करून द्यायच्या. पंधरा दिवसातून वगैरे गाद्या काढते दोन्ही पण बाजूच्या. तर किती कचरा जमा होतो त्याच्या खाली, धूळ बसते एकदम. तर ताईंनो आता ते त्या साईडचं घर झालं आवरून, यशचं घर झालंय त्या बाजूने सगळं, कारण कोणी पण आलं दीदी किंवा यश कोणी आले तर त्या साईडला बसायला बरं पडतं. मी पहिलं तिकडचं आवरून घेत असते, पण रोज मी काय तिकडचं दाखवत नाही तुम्हाला, का उजेड वगैरे खूप असतो, मग पडदा लावा, विंडो लावा, हे करा, मग त्यामुळे नाही. आणि हे काल मी दळण केलेलं, ते असे बारीक गहू निघतात चाळणी खालचे, असे बारीक गहू निघतात. मी काय करते मग ताटात ठेवून असे बाहेर आपल्या गॅलरीत ठेवते. कबूतर येतात आपल्याकडे, खूप कबूतर येतात, मग ते असे खातात. हे असे मी बाहेर ठेवून देते. इकडे बघा असे विंडो खोलून इथं ठेवले ना तर भरपूर असे कबूतर येतात आपल्याकडे.
तर ताई नाही म्हटल्यावर मला काही ते यायची घाई नाही का, ते येणार असेल तर मला खूप घाईघाईने आवरावं लागतं. चाललंय माझं आरामात थोडंसं. आता त्या गाद्यांचे कवर काढले, आता यांचे पण काढून घेते. गादी आहे हे बघा, याच्या आतमध्ये गादी आहे. ह्या दोन गाद्या सिंगल सिंगल होत्या, पण आम्ही काय केले यांचे असे तुकडे एक एक करून घेतले का उचलायला मला बरं पडतं जरा. एक अखंड असेल ना तर नाही. आता यांचे पण कवर वगैरे काढून मी धुवायला काढते. पाऊस चालू व्हायच्या अगोदर सगळे अंथरुणं, उशांचे कवर जे काय आहे सगळं मी एकदा धुवून ठेवते आणि गोळ्या टाकते. आपल्या डांबर गोळ्या असतात त्या सगळ्या खाली, या गाद्यांच्या खाली, या कवरमध्ये मी असे या कवरांच्या आतमध्ये पण मी अशा डांबर गोळ्या टाकून ठेवते की म्हणजे वास वगैरे, पावसाचं बोलतो ना आपण, वास येतो कपड्यांचा वगैरे, तर कम्फर्टमध्ये धुवायचे आणि गोळ्या टाकून ठेवायच्या. मग एक दोन महिना पाऊस चालू, जास्त पाऊस असतो तोपर्यंत आपल्याला कपडे धुवायला होत नाही. असे साहेबांचे सगळे व्हाईटवाले शर्ट सगळे इस्त्री केलेले असे बसतात बघा एकदम आरामात, असे छान बसतात यामध्ये. आणि जीन्स एकामध्ये सगळ्या जीन्स, एकात सगळे कपडे हे व्हाईट शर्ट, आणि यामध्ये सगळे असे रुमाल, यामध्ये असे सगळे रुमाल, सगळं काय असं छान बसते. तर ताईंना आता झाड झटक तर झाली, आता मी थोडीशी फरशी पुसून घेते. आता ताई नाही म्हटलं मला पुसायला लागते, पुसून घेते आणि मग जेवणाला लागायचे. आता पावणे बारा झाले, बारा वाजता जेवणाला लागणार आहे. का तर ताईने मग थोडंसं मी अर्धा तास लेट चालू ठेवलं आहे. आता पहिले जेवढं बी काढलं आहे पसारा त्याची मशीन लावून देते. ही आपली मशीन मी तुम्हाला कधी दाखवली नाही. आता हे जेवढे बी पडदे वगैरे काढलेत मी, म्हणजे कवर, ही आपली एल जीची मशीन आहे. तीस मिनिटावर लावली, यात लिक्विड वगैरे टाकते. जसं कम्फर्ट वगैरे टाकलं ना तर छान असा एरियलचं लिक्विड आणि कम्फर्ट. तर बघा आता ही तीस मिनिटावर लावलीत मी.
तर ताईनो आले मी तिकडचं आवरून, फरशी वगैरे पुसली, सगळी आवरावरी केली, मशीन लावून दिली आणि यशने फोन केला, तो यायचा होता. मग त्याला पटकन पहिलं खायला बनवून दिलं, तो लवकर आला आज. मग चपात्या वगैरे करून घेतल्या, त्याला खायला दिलं अगोदर. आणि आता आम्हाला बनवते मी सांडग्याची भाजी. तर चपात्या झालेल्या होत्या, त्याच तव्यावर मी सांडगे भाजून घेतले, पाणी गरम करून ठेवलं इथे. आणि आता कांदा कापून घेते. सांडगे ना थोडेसे तेल टाकून भाजले ना असे लालसर, असे खरपूस छान होतात. कढई तापली होती, मी परत गॅस बंद केला आहे, पाणी गरम करून घेतलं आहे. असं बारीक कांदा कापून घेतला एकदम. इथे जिरं घातलंय, लसूण टाकलाय, इथे टाकली मी तर कोथिंबीर थोडीशी अशी परतून घेते. आणि आता वरतून आपलं हे तिखट, हळद नाही घालणार आहे, काश्मीरी पावडर, आपलं घरचं लाल तिखट, कारण आपलं हे आम्ही तर याला वड्या बोलतो, पण इकडे सांडगे बोलतो कोण कोण, म्हणून मी तुम्हाला सांडगे बोलते, आमच्याकडे वड्याच बोलतात. यामध्ये लसूण, मिरची, जिरं, हळद, मीठ सगळं घातलेलं असतं, म्हणून या इथे थोडंसं कमी वापरायचं आहे. थोडंसं असं मसाला परतू दिला यात. गरम पाणी करून ठेवलेलं मी, आज काही कॅटल काढली नाही, इकडे उशीर झालेला. हे बघा असं यात पाणी टाकते. सांडगे ना पाणी असं शोषून घेतात, त्याच्यामुळे एकदम घट्ट पण नको व्हायला, पातळ जरी वाटलं तरी ते पाणी सुकून जातं, काही राहत नाही असं. आता मी एवढ्याला एक तांब्या पाणी घालणार आहे बरोबर. पाणी गरम आहेत खूप, गरम पाणी का तर पटकन उकळी पण येते त्याला. हे बघा एक तांब्या पाणी घातले, मीठ थोडंसं घालणार आहे कारण त्यात मीठ आहे, खारट व्हायला नको म्हणून थोडंसंच मीठ घातलंय.
याचं टाकून द्यायचं यामध्ये, एकदा थोडंसं हलवायचं असं. गॅस कमी केला. आता हे उलात ना असं ठेव, यात राहू द्यायचं आणि असं झाकण ठेवायचं. इकडं थोडी वाफ पण जाते आणि जर पूर्ण ठेवलं तर सगळं तेल त्यातलं उडून जात आहे. हे असं आता बारीक गॅसवर दहा मिनिट तरी शिजू देते मी. आणि इथे ठेवला एक टोप. आता इकडे बारीक गॅसवर होत राहते, इकडे टोप ठेवला. एक नवीन रेसिपी सांगते मी तुम्हाला, म्हणजे रेसिपी म्हणजे आमच्याकडं खातात ना दीदीला आणि मला ही खूप आवडते. रेसिपी काय आहेत बघा. या रात्रीच्या दोन चपात्या राहिल्यात शिल्लक, दोन किंवा अडीच आहेत, अडीच चपात्या राहिल्यात. आता याचं याला कोण कुठं काय म्हणत असेल माहिती नाही, याला कोण तुकडी बोलत असेल, कोण काय बोलत, आमच्याकडं कुटके बोलतात, कुटके बोलतात. असे चपात्यांचे असे असे कुटके करायचे, तर त्याच्यामुळे कुटके बोलतात. पण कोण कोण वेगळं वेगळं काय बोलतं, तर मी आम्ही कुटके बोलतो. आता मला काही वेगळं माहिती नाही दुसरं काही, पण आमच्याकडं असं बोलतात म्हणून मी तुम्हाला पण तेच सांगते. हे बघा अडीच चपात्या उरल्या होत्या यात, तर मी अशा तोडून घेतल्या. कदाचित तोडून घेतात म्हणून तुकडे बोलत असेल, पण आमच्याकडची थोडीशी भाषा वेगळी आहे, समजून घ्या. असे तोडून ठेवले मी या चपात्या. आता टोप गरम झाला इथे, त्यात तेल घालते. तेल थोडंसं जास्तच घातलंय, आम्ही दोघेच खाणार आहे ते, यशला आणि यशच्या पप्पाला बिलकुल त्याचं काही चवच माहिती नाही कधी ठेवले. पण तोपर्यंत मी पहिलं वाटण करते, तुम्हाला दाखवते. आता वाटणामध्ये काय घेतलंय, थोडंसं जिरं, हिरवी मिरची आणि लसूण. दीदी बोलली असे तिखट तिखट बनव, खूप आवडतात दीदीला. हे बघा लसूण, जिरं, हिरवी मिरची आणि हे थोडेसे शेंगदाणे, भाजलेले शेंगदाणे. आणि यात जराशी कोथिंबीर वाटायला पण घेतली मी. इथे असं जाड वगैरे नाही ठेवायचे, बारीक वाटून घेते मी एकदम. असं जाड कुठेही राहिलं नाही काही, एकदम बारीक वाटलंय. आता तेल गरम झालंय, त्यात परत थोडेसे जिरं घालते. तेल तापलंय म्हणून पटकन हे मी वाटलेलं हे वाटण घालते त्यात, आणि त्यावरून मी कापून ठेवलेली कोथिंबीर घालते. तेलात नाही घालत कोथिंबीर, काळी पडते म्हणून अशी थोडीशी वरतून टाकते. आणि इकडे एकदा हे हलवून दिलेत मी, हे जवळजवळ शिजले, पण थोडं दोन मिनिटासाठी झाकून ठेवते. आता याचं काम झालंय, याला हळद मसाला वगैरे कुठं काही नाही पाहिजे.
बनवतो एकदम पातळ अशी ग्रेव्ही, इडली वगैरे बरोबर अशी खायला. तसं एकदम बारीक वाटून घेतलं. चपातीला पण मीठ आहे, त्या अंदाजाने अर्धा चमचा असं मीठ घातलं मी. हे नवीनच आहे, म्हणजे तुम्हाला आवडेल की नाही माहिती नाही ताईंनो, पण दीदीला आणि मला खूप आवडतं ते. चपाती शिळी राहिली ना तर काही टेन्शन नसते. पाणी टाकलंय. यशला चुरमा आवडतो आणि दीदीला असंही बनवलेलं आवडतं. की घट्ट होणार आहे म्हणून थोडंसं पाणी जरा जास्तच ठेवलं आहे. आणि दीदी डोकून बघती तिकडनं, तिला आवडतं हे खूप. बोलतो काय समजा, पण हे तिला खूप आवडतं, आवडीचं आहे. आणि बघा कशी आज इथे येऊन डोकून बघते. तर बघा आता कशी बनवते मी बघा, आणि तुम्ही पण सांगा मला काय माहिती, माझ्या खूप अशा वेगळ्या पद्धती आहे, कदाचित तुम्हाला माहीत असेलही कोणाकोणा ताईला. उकळी येते तोपर्यंत, उकळी म्हणजे शेंगदाण्याचं आहे, वरती जातं, याच्यावर खूप लक्ष द्यावं लागतं, वरती नाही जाऊ द्यायचं त्याला, भस्कन जातं वरती ते. आता इकडचा गॅस फास्ट केला मी, कारण आपले सांडगे शिजलेत, याला उकळी येईपर्यंत इकडचं बघून घेते. शिजलेत. आता त्यामध्ये आपल्याला घालायचा शेंगदाण्याचा कूट. आता हा एवढा राहिलेला आहे, हा सगळा टाकून देते. आता उद्या मला शेंगदाणे भाजायचे आहेत परत. कूट घातलाय वरतून, पाणी होतं म्हणून याला पटकन काही उकळी आलेली नाही आहे. हा भाजीचा गॅस मी बंद केलाय. आता उकळी आली त्याला, हे वरती जाण्या अगोदर पटकन हे बघा असं शेंगदाणे असल्यामुळे पटकन ते असं वरती जातं. गॅस कमी केला मी आणि चपात्यांचे तुकडे करून ठेवलेले हे टाकून दिले. खूप सोपं आहे आणि एवढं छान लागतं ना खायला. वरती जाऊ नाही देणार मी हे. मी वरती जायला का पटकन झाकण असं करायला होईल, असे हे पटकन असं वरती यायला लागतंय बघा, असं वरती येतंय. तर म्हणून झाकण जरी ठेवलं तरी खूप लक्ष द्या. गॅस कमी ठेवलाय मी, पण तुम्हाला दाखवते कधी जर कोणी बनवलं आणि वरती गेलं तर बोलणार ताई तू सांगितलं नाही. शेंगदाणा प्रकार असल्यामुळे ते ओतू जातं लवकर, तरी होतंय. इकडचा गॅस बंद केलाय, हलवून दिलं, एकदा दोनदा हलवायचं. चांगल्या चपात्या शिजू द्यायच्या त्यात.
वरती नाही जाणार. मला बनवायचं होता फोडणीचं भात, म्हणजे खिचडी भात आपलं, हे सगळं टाकून खिचडी भात करणार होते. दीदी बोली ते नको, मला चपात्यांचंच हे बनवून दे, खिचडी भात संध्याकाळी कर. मग आता हे देते फ्रीजमध्ये ठेवून, ते सहा मिनिट लागेल असं बारीक चांगल्या चपात्या शिजायला. गॅस बारीक ठेवला इथे, तोपर्यंत मी भाजी काढून घेते. काही नाही, साधी सिंपल एकदम पटकन होती. हे बघा आता एकदम चपात्या शिजल्यात. आता हे थंड झालं ना तर घट्ट होणार. मी असं पातळच ठेवलंय. चपात्यांमध्ये सगळं मीठ, मिरची, लसूण वगैरे चांगलं छान शिजून येतं. आता दोन मिनटं मी असं ठेवते आणि गॅस बंद केलाय. थंड झाल्यावर दाखवते तुम्हाला मी, तोपर्यंत गॅस पुसून घेते. हे बघा मी तुम्हाला बोलले ना अगोदर किती पातळ दिसते, एकदम असं घट्ट होतंय. असं आता दीदीला चम्मचनी खायला होतंय, बोलते मला पहिलं गरम गरम खायला दे. तर आता हे डब्यात काढून घेते. आता हे मी डब्यात काढून घेतलं, इथे इथे ठेवते. दुपारचे भांडे दीदीकडेच असतात, दुपारचे पण आणि रात्रीचे पण. तर आता बेसिंग वगैरे ते आवरून घेईन. तिला आहे ना असं व्हिडिओमध्ये यायला लाज वाटते थोडीशी, नको बोलते असं मला जास्त घेत जाऊ. अशी घरात काय कशी पण असती ना ती, काही नाही. मी बोलते सगळे आपल्याच मावश्या, काही नाही, यायचं बिंदास. तर आता ती भांडी घासते तोपर्यंत मी बाहेर ते जे कवर वगैरे धुतलेत, गाद्यांचे कवर उशांचे काढले ते बाहेर सुकायला घालते आणि मग दीदी आणि मी जेवायला घेते. भरपूर उशीर झाला आहे आता, आता आवरून घेते. बघू आता संध्याकाळचं काय रुटीन आहे ते तसं तुम्हाला मी दाखवते. तोपर्यंत चला ताई तुम्हाला सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर ताईने सकाळी मी आपले कवर वगैरे काढलेले गाद्यांचे, तर आता साहेब आले तर म्हटलं थोडीशी मदत करा मला, तिकडच्या गाद्यांचे या गाद्यांचे थोडेसे कवर वगैरे घालून घेते. म्हणजे सकाळी खूप गोंधळ नाही राहत, मग जरा रात्रीचं थोडंसं आवरलं ना, आई जरा वेळ आहे आता, थोडंसं पीठ वगैरे चाळायचं आहे, पण म्हटलं हे करून घेते, थोडंसं एक एक काम हलकं होतंय ना.
तर आता गाद्यांना कवर वगैरे घालून झाले ताईंनो. थोडंसं म्हटलं सकाळचं काम जरा जरा हलकं होईल ना, तर आवरून ठेवलेलं बरं. खूप गोंधळ होतं मग सकाळी हे करू की ते करू, ते झालंय. आणि आता साहेब आलेत भाज्या घेऊन, भाज्या आणल्या त्यांनी, येतानीच भाज्या आणलेल्या. तर म्हटलं आता या सगळ्या स्वच्छ करून ठेवते इथे. वाटाणा आणलेला या निवडून ठेवला, कांदा पात आणलेली, कांद्याची पात आणलेली अशी, तर ती नाही निवडली तर पिवळी पडते. वांगी घेऊन आले छोटे छोटे, ही वांगी आवडत नाही मला पण आणली त्यांनी. अद्रक वगैरे आणले ते मी धुवून ठेवले. तर आता हे सगळं ठेवून देते फ्रीजमध्ये, कारण भाजी धुतली तर खराब होईल. वाटाणा पण आता धुवत नाही आहे, डब्यात घालून ठेवते. फक्त अद्रक मी धुतले तेवढं. आणि आता हे झालेत. आणि आता पीठ चाळायचे आहेत, अजून राहिलेत भांडी लावायची थोडीशी, जे ज्याला पाहिजे ते घेतली. आता ही अजून भांडी लावायची राहिली. आणि त्यात परत आंबे पाण्यात टाकून ठेवले बघा. आमरस घरात नुसता आमरस पाहिजे असतो सगळ्यांना. हे एक ताई घेऊन आलेली मला आता, बोलली स्वामींच्या मठातला प्रसाद आहे हे, माझ्यासाठी त्यांनी तीन चार दिवस सांभाळून सांभाळून ठेवले. मला बोलवलं तर मला जायलाच झालं नाही. मग हे ताई आता घेऊन आलेलं संध्याकाळी, मग ते मी लगेच पाण्यात टाकले, म्हटले याचा रस बनवून ठेवते, आता रात्रीचं काही किंवा सकाळी काही खाऊन टाकतील, हे होऊन जाईल. हे दळून काल संध्याकाळी टाकलेलं ते घेऊन आले रात्री. मग आता हे डबा मी सकाळीच घासून वगैरे ठेवलेला. आता पीठ चाळून घेते. नाही का, चालेल, आता मी घेते चाळून. अजून मला किचन पण भरपूर पसार आहे आवरायचे. तर ताईंनो आता या व्हिडिओचा मी इथेच एंड करते. भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.